वर्णन आलंय, राम देत नाही बनाई गोसाई, की या दशरथाचे प्राण मागितले तरी चालतील, प्राण द्यायला तयार आहे पण राम द्यायला तयार नाही. कोण असा व्यक्ती आहे महाराज, जगाचा मालक प्राप्त झाला तो कुणी मागितला तर देऊन टाकेल, देईल का कोणी? तुम्ही आम्ही सर्व त्या जगाचा मालक आम्हाला भेटावा, त्याची प्राप्ती आम्हाला व्हावी म्हणून आपण प्रयत्न करतो, आणि ज्याला प्राप्त झाला तो एवढ्या सहजासहजी देईल का? देणार नाही म्हटले होते, पण आता गुरुदेवांची आज्ञा आहे, सांगितले देऊन टाका. हात जोडले, सांगितलं ऋषीवर मी देणार नव्हतो, पण गुरुदेवांची आज्ञा आहे, गुरुदेवांच्या आज्ञेनं मी पाठवतोय. पण आज मी तुम्हाला सांगतो की माझ्या राम लक्ष्मणाला मी तुमच्याकडे देतोय, पण तुम्ही असं समजू नका की मी माझी मुलं देतोय. तुम्ही असं समजा हा दशरथ स्वतःचे प्राण तुमच्याकडे देत आहे. आणि आजपासून तुम्ही त्यांचे माता पिता आहात का? पुढे चालून विवाह होणार आहे आणि असं व्हायला नको की दशरथांची आज्ञा नव्हती म्हणून विवाह झाला नाही. मग तुम्हीच माता पिता म्हणजे विवाहाचं जे काही नियोजन तुम्हाला करायचंय, विवाहाचा निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. एक पिता म्हणून तुम्हाला हा अधिकार मी देऊन टाकतो. आणि मग आज विश्वामित्रजी प्रभू रामचंद्रांना घेऊन दशरथ लक्ष्मणजींना घेऊन निघतायत. वाटेनं जात असताना बक्सर जवळ ताडका वन आले महाराज. ताडकांना माहिती आहे विश्वामित्रजी गेलेत कुणाला तरी आणण्यासाठी. इकडे ज्यावेळेला प्रभू रामचंद्र लक्ष्मणजी विश्वामित्रजी येतात, सत्संग करायला लागतात, ताडकाच्या कानावर तो आवाज जातो महाराज. आणि ज्या वेळेला तो आवाज जातो धावत धावत येते आणि आल्यानंतर महाराज भगवान प्रभू रामचंद्र या ठिकाणी त्या ताडकाचा देखील काय करतात, वध करतात. यानंतर याच ठिकाणी विश्वामित्रजींनी दोन विद्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, बला आणि अतिबला. ज्यांना ना भूक लागते ना तहान लागते, दोन विद्या प्रभू रामचंद्राला लक्ष्मणजींना समर्पित केलेल्या आहेत. सगळे काही आयुध समर्पित करून राम लक्ष्मणजींना घेऊन जातात. भगवान प्रभू रामचंद्र आज वनामध्ये जातात आणि वनामध्ये गेल्यानंतर आज ताडकाचा काय करतात, वध करतात. त्यानंतर महाराज आश्रमामध्ये जातात, रात्री भोजन विश्राम, सकाळी उठतात, स्नान संध्या झाली, यज्ञ करण्यासाठी सुरुवात करतात. आणि मग मात्र प्रभू रामचंद्र सांगतात, निर्भय यज्ञ करहु तुम जाई. गुरुदेवांना सांगितलं, गुरुदेव काळजी करू नका, आम्ही यज्ञाचं रक्षण करण्यासाठी आहोत, तुम्ही निश्चिंत मनाने यज्ञ करा. आणि मग मात्र महाराज